नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की नोंदणी विभाग हा जिल्हा प्रशासनातील एक महत्त्वाचा विभाग आहे, ज्यामुळे आपण आपले जे काही शेतीचे व्यवहार असतील, म्हणजेच खरेदी विक्री असेल किंवा घरांची खरेदी विक्री असेल किंवा मग आणखी काही स्थावर मालमत्तेची खरेदी विक्री, भाडे करार, ह्या ज्या काही गोष्टी आहेत आपण ह्या यांची नोंदणी आहे ती आपण ह्या नोंदणी विभागात जाऊन करत असतो. परंतु आता सध्या 3 दिवसासाठी हे नोंदणी विभाग आहे त्याचं कामकाज बंद राहणार आहे. तर सध्या या विभागाने ट्विट करून माहिती दिलेली आहे, बघूया काय आहे थोडक्यामध्ये. तर इथे बघू शकता, दस्त नोंदणीचे काम 3 दिवस बंद. तर नेमकं हे कधीपासून बंद आहे? तर दिनांक 14 ऑगस्ट 2025 मध्यरात्री 12 वाजल्यापासून तर दिनांक 17 ऑगस्ट 2025 रात्री 12 वाजेपर्यंत हे कामकाज बंद राहणार आहे. ह्या नोंदणी विभागाच्या आयसरिता विभागाचं काम इथे चालू आहे, मेंटेनन्स आणि अजून काही अपडेशनचं काम इथे चालू आहे. त्याच्यामुळे पूर्ण राज्यातील नोंदणी विभागाचं कामकाज हे 3 दिवस पूर्णपणे बंद राहणार आहे. सलग 3 दिवस सुट्ट्या आल्यामुळेही ह्या विभागाचं काम हे चालू आहे. तर हीच होती एक महत्त्वाची अपडेट. तर आता हे पुढील 3 दिवस कुठलाही व्यवहार करता येणार नाही. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर असेच महत्त्वाचे अपडेट आणि नोटिफिकेशन हे सर्वात आधी आपल्या चॅनलवर मिळतील.